जनसुरक्षा कायदा रद्द करा. वंचित बहुजन आघाडीचे मुख्यमंत्री सह राज्यपालांना निवेदन. नुकत्याच पार पडलेल्या महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात महायुती सरकारने जनसुरक्षा विधेयक पारित केले. हे विधेयक जनसुरक्षेच्या नावाखाली जनतेचे हक्क हिसकावणारे असल्याने वंचित बहुजन आघाडीचे प्रणेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी प्रखर विरोध दर्शविला असून संपूर्ण महाराष्ट्रात या विधेयकाच्या विरोधात एल्गार पुकारण्यात आला आहे. त्याच धर्तीवर देसाईगंज तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीने आज देसाईगंज येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयामार्फत महाराष्ट्राचे राज्यपाल तसेच मुख्यमंत्री यांना सदरचे विधेयक रद्द करण्याच्या मागणीचे निवेदन सादर केले. सदर विधेयक रद्द करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव राजरतन मेश्राम यांनी देसाईगंजच्या प्रभारी उपविभागीय अधिकारी तथा तहसीलदार प्रीती दुडुलकर यांच्या माध्यमातून राज्यपाल व मुख्यमंत्र्यांना केली. या प्रसंगी उपस्थित होते जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक भीमराव शेंडे, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा प्रज्ञा निमगडे, तालुका अध्यक्ष विनोद मेश्राम, शहर अध्यक्ष प्राध्यापक अशोक मेश्राम, तालुका उपाध्यक्ष शिशुपाल वालदे, सचिव राकेश शेंडे, नानाजी करहाडे, अभिमन्यू बनसोड, प्रमोद मेश्राम, दिलीप बनसोड आणि अनेक कार्यकर्ते.